दिनांक सहा डिसेंबर दोन हजार तेवीस ते चौदा जानेवारी दोन हजार चोवीस या दरम्यान जैन इरिगेशनच्या वतीने जैन हिल्स येथे केळी महोत्सव आयोजित करण्यात आलेला असून शेतकऱ्यांनी त्याचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केलंय. तरी शिरपूरचे शेतकरी व पत्रकार प्रवीण देशमुख, कृपालसिंग राजपूत, विलास पाटील, संजय सिंग गिरासे यांनी दिनांक सहा जानेवारी रोजी जैन हिल्स येथे केळी महोत्सवाला भेट दिली असता केळी तज्ज्ञ के बी पाटील यांनी शेतकऱ्यांना आवाहन केले की अवकाळी वादळी पावसाने असं समतोल वातावरणाने शेतकरी नुकसानीचा बळी पडतो, त्यामुळे शेतकरी शासनाची मदतीची वाट पाहतो. परंतु माझी विनंती आहे की शासनाच्या तुटपुंज्या मदतीवर शेतकऱ्यांनी अवलंबून राहू नये व आलेल्या संकटावर मात करून आपल्या शेतीवर व उत्पन्नावर लक्ष केंद्रित करावे. केळी महोत्सव ठिकाणी जैन हिल्सवर एक हजार ते दोन हजार शेतकऱ्यांना जेवणाची व्यवस्था केलेली आहे व जैन हिल्सवर असलेल्या पिकांची केळी उत्पादनाचे अनेक प्रकारच्या रोपांच्या संदर्भात नाविन्यपूर्ण माहिती शेतकऱ्यांना मिळत आहे. त्याचा फायदा शेतकऱ्यांनी निश्चित घ्यावा असे Dhadkan Live संपादक प्रवीण देशमुख यांनी आवाहन केलं आहे.
कुठे करायला पाहिजे?
रोप आपल्या जैन इरिगेशनमध्येच ना.
मग ते विचारलं ना तुम्हाला.
नाही नाही आता लाग लागू
मग
याचं हे साधारणतः लागवडीनंतर सहा महिन्यात हार्वेस्टिंगला येतं.
लागवडीनंतर हे हे केव्हा येतं आपलं हे? हं,
एकशे वीस दिवसात फ्लावरिंग होते आणि एकशे साठ ते एकशे पंच्याऐंशी
हं.
आता आमच्याकडे कोणत्या महिन्याला लागवड करायला पाहिजे?
दिवसात हार्वेस्टिंग सुरू होते. याची लागवडीचा पिरियड आहे एक एप्रिलपासून पंधरा जूनपर्यंत केव्हाही लागवड करू शकतात आपण.
एप एप्रिल.
आणि ह्या व्हरायटीचं पोटॅन्शियल असं आहे की याचं चाळीस टनापासून ऐंशी टनापर्यंत एकरी उत्पन्न मिळतं.
अच्छा.
आणि ही व्हरायटी टेबल पर्पज व्हरायटी आहे. नियमित पपई खाल्ल्याने तुम्हाला व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात मिळतं. नियमित पपई खाल्ल्याने कॅन्सर होत नाही आणि हार्ट अटॅकसुद्धा येत नाही.
आणि याचं तोड तर काय तोड?
याची जी तोड निघते आपण, याला खाली सिमटम्स येतात या प्रकारे, खाली पक्का झाला की.
हा, बरोबर.
आणि दर आठ दिवसाला तोड होते याची. दर आठ दिवसाला याचं उत्पन्न म्हणजे सुरुवातीला निघताना एक दोन टनाने निघतं आणि नंतर मग आठ टन दहा टन असं कंटिन्यू वाढत जातं.
मग याला मार्केट कोण तोड याला?
आणि मार्केट याला आपल्या शिरपूर, शहादा, नंदुरबारमध्ये मोठं मार्केट आहे पपईचं. पपईच्या जवळजवळ शहाद्यामधून तीनशे गाड्या रोज दिल्लीला जातात.
पण ते ऐनवेळेस व्यापारी काय करतात?
आणि याला याला भाव हमी भाव आहे आपल्या इथं शहादा नंदुरबारमध्ये सात आठ रुपये किलोने सहज विकलं जातं.
हां.
तुमच्या शिरपूरमध्ये तरडी वगैरे बबळा सगळे लोक पपई लावतात आपले आणि चांगल्यापैकी उत्पन्न घेतात.
अच्छा.
आणि लागवडीचा पिरियड मा मार्चपासून तुम्ही कधी लावू शकता.
बरोबर.
आणि हे पीक याला खादाड याचं रोप साडेसोळा रुपयाला साध्या कपमध्ये आणि बीडी
हे रोप किती मिळतं आपल्याला?
एजंट कोण आहे आपल्याकडे शिरपूरला?
कपमध्ये सतरा रुपयाला आहे. तुमच्याकडे पोच जे भाडं आहे ते पंच्याहत्तर पैसे, म्हणजे तुम्हाला सतरा रुपये पंच्याहत्तर पैशात पोच मिळेल.
एजंट कोण आहे? हं. नाही, एजंट कोण आहे आपला?
नाही नाही इथूनच ना.
आपल्याकडे एजंटचं काही बा भाव असल्यावर आहे ना, डायरेक्ट के बी पाटलांशी संबंध आहे घरचे.
डायरेक्ट आहे का? असं आहे.
साहेब तुम्हाला की आता एवढे उंच उंच किडे आहेत आणि आपल्याकडे वातावरणाचा नेहमीप्रमाणे आता बदल होत जातो, काय कधी कधी काय अवकाळी पाऊस होतो, कधी वादळ येतं, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान पण होतं.
हां. हो, हो. हो, हो, हो. हो, हो, हो.
मग शेतकरी कोणत्या भरोश्याने त्या केळी त्या पद्धतीने केळीला हे केलं पाहिजे, जपवणूक केली पाहिजे?
हो, हो. अतिशय प्रवीण भाऊ महत्वाचा मुद्दा आहे. आपण दरवर्षी बघतोय साधारणपणे शिरपूरच्या भागामध्ये शिंगाव्यामध्ये केळी पडल्या, आमोद्याला केळी पडल्या, तरडीमध्ये पडल्या, आपली आठ हजार केळी पडली.
नाही, माझी बरीच आठ हजार झाड कापण्यावर होतं ना,
आणि म्हणून आपण बघितलं असेल की ही जी लाल केळी आहे, उंच जात आहे, ह्या केळी नाशिक सारखा जो माइल्ड प्रदेश आहे त्या प्रदेशासाठी ह्या लागवडी आपण रिकमेंड करतो. दुसरा, ग्रँड नाईन किंवा इतर जातींचं सुद्धा नुकसान वारा वादळाने आणि गारपिटीने होतं. म्हणून तुम्ही बाग बघितली जी प्रोटेक्टेड कल्टिवेशन मधली केळी आहे, या ठिकाणी सुद्धा अठ्ठावीस नोव्हेंबर आणि एक डिसेंबरच्या वादळामध्ये दोनशे चाळीस झाडं एका एकरामध्ये पडली. परंतु त्याच्याच बाजूला पॉलिनेट प्रोटेक्टेड कल्टिवेशन मधली जी केळी आहे, बरोबर, तिचं पान सुद्धा फाटलं नाही. आणि म्हणून गेल्या तीस वर्षामध्ये पंचवीस वेळा शेतकऱ्याचं नुकसान झालं. पंचवीस वेळा केळीच्या बागा रावेर, यावल, मुक्ताईनगर, बऱ्हाणपूरमध्ये, शिरपूरमध्ये, चोपड्यामध्ये पडल्या,
त्यामुळे आम्हाला ब्रेक लागला अजून लागवड करता.
मला काय म्हणायचं
बरोबर. आणि म्हणून प्रोटेक्टेड कल्टिवेशन हा वातावरण बदलाला एक पर्याय ठरू शकतो असं आमचं मत आहे.
मला काय म्हणायचं आहे की आता हे शेतकऱ्यांचे नुकसान होते, नुकसान भरपाईमध्ये काय काय शासन काय मदत करू शकते किंवा आपण काय त्याला येऊ शकतो, शेतकऱ्याला दिलासा देऊ शकते त्या माध्यमातून?
नाही, मूळ मुद्दा असा आहे की बघा, कोणत्याही तुटपुंज्या मदतीने आपण काही पुढे जाऊ शकत नाही.
बरोबर.
आणि म्हणून जर समस्या असेल, उदाहरणार्थ वातावरण बदलाची समस्या आहे, उदाहरणार्थ गारपिटीची समस्या आहे, वादळाची समस्या आहे, तर याच्यासाठी एक कॉन्क्रीट प्लॅन करून आपल्याला प्रोटेक्टेड कल्टिवेशनमध्ये जसं द्राक्षाला गारपिटीपासून वाचवण्यासाठी आपण वरती नेट टाकतो, बरोबर आहे का नाही, तर अशाच प्रकारचा विचार हा केळीच्या पिकामध्ये होणं गरजेचं आहे. त्याचा एखादा प्रोजेक्ट बनवला गेला पाहिजे. जसं कांदा चाळीला आपण सबसिडी देतो, जसं आपण पॅक हाऊस कोल्ड स्टोरेजला सबसिडी देतो का नाही, अशा प्रकारचा प्लॅन जर का सरकारच्या वतीने प्रोटेक्टेड कल्टिवेशनसाठी केला आणि त्याच्यामध्ये भरीव सहकार्य हे नवतंत्रज्ञानासाठी झालं तर पुन्हा या सगळ्या अडचणीवर त्याच्यातनं आपल्याला मात करता येईल असं मला वाटतं.
अशी उपाययोजना असं नियोजन सुरू आहे का?
अ, सांगता येणार नाही, परंतु आम्ही जे बघतो आहे की आज इस्रायलमध्ये प्रोटेक्टेड कल्टिवेशनमध्ये केळी आहे, आज मोरॅक्को देशामध्ये साडेचार हजार हेक्टरवरती प्रोटेक्टेड कल्टिवेशनमध्ये केळी आहे, आज टर्की या देशामध्ये पाच हजार हेक्टरवरती प्रोटेक्टेड कल्टिवेशनमध्ये केळी आहे. तर त्याचा अभ्यास यंत्रणेने केला पाहिजे आणि आपल्याला ते मॉडेल जे आज आपण इथं जैन हिल्सवरती प्रोटेक्टेड कल्टिवेशनमध्ये केळी उभी केली त्याचाही अभ्यास आपण केला पाहिजे आणि याला पुढच्या पाच वर्षामध्ये हा खर्च आमचा सगळा वापस मिळेल, आमचं नुकसान वर्षानुवर्षाचं वाचेल आणि केळीची शेती शाश्वत होऊ शकेल अशा प्रकारचा विचार होणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
मला आता शेवटचा एक माझा प्रश्न असा आहे की आता भावाच्या संदर्भात जेव्हा केळी जास्त प्रमाणात निघते त्यावेळेस भाव फार डाऊन होऊन जातात आणि त्यामुळे शेतकरी चिंतेत पडतो.
हो हो हो.
मग त्याला असा भाव असा कॉन्स्टंट त्याला कमी कमी खर्च पण निघाला पाहिजे अशा प्रकारे का हो, काय नियोजन त्याचं आहे?
महत्वाचा मुद्दा आहे. आणि एक गोष्ट बघा की जनरली शेतीमालामध्ये सप्लाय चेन मॅनेजमेंट हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. शेतीमालामध्ये ज्या ज्या वेळेस बाजारामध्ये मालाचा ग्लट होतो त्या त्या वेळेस बाजार भाव पडतात. हा आपल्याजवळ इतिहास आहे, गेल्या पन्नास सत्तर ऐंशी वर्षाचा अभ्यास आहे, बरोबर. आणि म्हणून केळी बागायतदारांनी शाद्याचा शेतकरी एप्रिल मेला लावतो म्हणून शिरपूरवाल्याने एप्रिल मे लावावं, मार्च यावल रावेरचा शेतकरी एप्रिल मेला लावतो म्हणून आपण लावावं, अशा पद्धतीचं काम न करता उदाहरण जर द्यायचं झालं तर जामनेर तालुक्यामध्ये सगळे शेतकरी ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर या महिन्यामध्ये केळी लावतात. या तीन महिन्यामध्ये बहात्तर लाख रोपांची लागवड जामनेर तालुक्यामध्ये झाली, बरोबर. तर अनंतपूर, कडप्पा, कर्नूल हे तीन जिल्हे आंध्र प्रदेशचे फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल या तीनच महिन्यामध्ये केळी लावतात. आणि म्हणून आपल्याला एक अभ्यास केला पाहिजे, केळी उत्पादकांनी एकत्र बसलं पाहिजे, निर्णय केला पाहिजे की जर रावेर, यावल, मुक्ताईनगर, बऱ्हाणपूरला सीएमव्हीचा धोका आहे म्हणून ते एप्रिल मे मध्ये आणि पंधरा जून पर्यंत केळी लावतात, तर आपण आपल्या केळी लागवडीचं प्लॅनिंग बदललं पाहिजे, बरोबर. म्हणजे आपण जर का वर्षभर विभागून केळी लावली, समजा आपण दहा हजार केळी लावतोय, त्यातली पाच हजार मे मध्ये लावली आणि पाच हजार आपण नोव्हेंबर मध्ये लावली, तर आपल्याला कुठेतरी भावाची सरासरी मिळणार आहे.
बरोबर.
एप्रिल मेची केळी जर आठशे रुपयाने विकल्या गेली असेल आणि जर ऑक्टोबर नोव्हेंबरची केळी आमची सोळाशे रुपयाने विकल्या गेली असेल तर आम्हाला सर्वसाधारणपणे बाराशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला सरासरी.
सरासरी
आणि म्हणून बाजारामध्ये ग्लट होणार नाही, बरोबर, बाजारामध्ये केळीचा शॉर्टेज पण निर्माण होणार नाही, केळी एक्सेस पण होणार नाही. निर्यातीला ज्या ज्या वेळेस मागणी आहे, निर्यातीला आपल्याकडे मागणी आहे मोठ्या प्रमाणामध्ये, जुलैपासून तर जानेवारी फेब्रुवारीपर्यंत मोठ्या प्रमाणात मागणी आहे आणि दुर्दैवाने जून महिन्यामध्ये केळी संपलेली असते का नाही. आणि म्हणून सगळे शेतकरी म्हणतील की आम्ही एकाच पिरियडमध्ये केळी लावतो, तर तसं चालणार नाही. केळीच्या भावावर प्रॉपर असा तोडगा शेत कोणतीही सरकारी यंत्रणा काढू शकत नाही, कारण त्याला हमीचा भाव आपण निश्चितपणाने देऊ शकतो की या भावाच्या खाली व्यापाऱ्याने केळी कापायला नको, असा आपण निश्चितपणाने कायदा करू शकतो, असा आपण ठरवू शकतो.
बरोबर.
परंतु तो कायमस्वरूपीचा मार्ग प्रोटेक्टेड कल्टिवेशन मध्ये केळी आहे, तर त्याचा अभ्यास यंत्रणेने केला पाहिजे. आणि आपल्याला ते मॉडेल जे आज आपण इथं जैन हिल्स वरती प्रोटेक्टेड कल्टिवेशन मध्ये केळी उभी केली त्याचाही अभ्यास आपण केला पाहिजे. आणि याला पुढच्या पाच वर्षामध्ये हा खर्च आमचा सगळा वापस मिळेल, आमचं नुकसान वर्षानुवर्षाचं वाचेल आणि केळीची शेती शाश्वत होऊ शकेल, अशा प्रकारचा विचार होणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
मला आता शेवटचा एक माझा प्रश्न असा आहे की आता भावाच्या संदर्भात जेव्हा केळी जास्त प्रमाणात निघते त्यावेळेस भाव फार डाऊन होऊन जातात आणि त्यामुळे शेतकरी चिंतेत पडतो.
हो हो हो
मग त्याला असा भाव असा कॉन्स्टंट त्याला कमीत कमी खर्च पण निघाला पाहिजे अशा प्रकारे का हो, काय नियोजन त्याचं आहे?
महत्वाचा मुद्दा आहे. आणि एक गोष्ट बघा की जनरली शेतीमालामध्ये सप्लाय चेन मॅनेजमेंट हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. शेतीमालामध्ये ज्या ज्या वेळेस बाजारामध्ये मालाचा ग्लट होतो त्या त्या वेळेस बाजार भाव पडतात, हा आपल्याजवळ इतिहास आहे, गेल्या पन्नास सत्तर ऐंशी वर्षाचा अभ्यास आहे, बरोबर.
बरोबर.
आणि म्हणून केळी बागायतदारांनी शाद्याचा शेतकरी एप्रिल मेला लावतो म्हणून शिरपूरवाल्याने एप्रिल मे लावावं, मार्च यावल रावेरचा शेतकरी एप्रिल मेला लावतो म्हणून आपण लावावं, अशा पद्धतीचं काम न करता उदाहरण जर द्यायचं झालं तर जामनेर तालुक्यामध्ये सगळे शेतकरी ऑक्टोबर नोव्हेंबर आणि डिसेंबर या महिन्यामध्ये केळी लावतात. या तीन महिन्यामध्ये बहात्तर लाख रोपांची लागवड जामनेर तालुक्यामध्ये झाली, बरोबर. तर अनंतपूर, कडप्पा, कर्नूल हे तीन जिल्हे आंध्र प्रदेशचे फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल या तीनच महिन्यामध्ये केळी लावतात. आणि म्हणून आपल्याला एक अभ्यास केला पाहिजे, केळी उत्पादकांनी एकत्र बसलं पाहिजे, निर्णय केला पाहिजे की जर रावेर, यावल, मुक्ताईनगर, बऱ्हाणपूरला सीएमव्हीचा धोका आहे म्हणून ते एप्रिल मे मध्ये आणि पंधरा जून पर्यंत केळी लावतात, तर आपण आपल्या केळी लागवडीचं प्लॅनिंग बदललं पाहिजे, बरोबर? म्हणजे आपण जर का वर्षभर विभागून केळी लावली, समजा आपण दहा हजार केळी लावतोय, त्यातली पाच हजार मे मध्ये लावली आणि पाच हजार आपण नोव्हेंबरमध्ये लावली, तर आपल्याला कुठेतरी भावाची सरासरी मिळणार आहे. एप्रिल मेची केळी जर आठशे रुपयाने विकल्या गेली असेल आणि जर ऑक्टोबर नोव्हेंबरची केळी आमची सोळाशे रुपयाने विकल्या गेली असेल तर आम्हाला सर्वसाधारणपणे बाराशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला सरासरी.
सरासरी.
आणि म्हणून बाजारामध्ये ग्लट होणार नाही, बरोबर? बाजारामध्ये केळीचा शॉर्टेज पण निर्माण होणार नाही, केळी एक्सेस पण होणार नाही. निर्यातीला ज्या ज्या वेळेस मागणी आहे, निर्यातीला आपल्याकडे मागणी आहे मोठ्या प्रमाणामध्ये, जुलैपासून तर जानेवारी फेब्रुवारीपर्यंत मोठ्या प्रमाणात मागणी आहे आणि दुर्दैवाने जून महिन्यामध्ये केळी संपलेली असते का नाही? आणि म्हणून सगळे शेतकरी म्हणतील की आम्ही एकाच पिरियडमध्ये केळी लावतो, तर तसं चालणार नाही. केळीच्या भावावर प्रॉपर असा तोडगा शेत कोणतीही सरकारी यंत्रणा काढू शकत नाही, कारण त्याला हमीचा भाव आपण निश्चितपणाने देऊ शकतो की या भावाच्या खाली व्यापाऱ्याने केळी कापायला नको, असा आपण निश्चितपणाने कायदा करू शकतो, असा आपण ठरवू शकतो, परंतु तो कायमस्वरूपीचा मार्ग होऊ शकत नाही.
बरोबर.
जर आपल्याला केळी माल विकण्याला, केळी कापणीला अडचण आहे, कारण बाजारामध्ये आवक खूप जास्त झालेली आहे, तर समोर रायपनिंगचे चेंबर्स आहेत, समोर रिटेलची चेन आहे, बरोबर? ही सगळी चेन जर विस्कळीत होणार असेल तर नक्कीच केळीचे भाव पडतील. आणि म्हणून आपण निर्यातक्षम केळी उत्पादन करणे हा त्याच्यावरचा रामबाण उपाय आहे असं मला वाटतं. देशाच्या बाहेर केळी गेली पाहिजे, फ्रूट केअर ऑपरेशन केलं पाहिजे, स्कर्टिंग बॅग लावल्या पाहिजे, एस टॅगिंग लावलं पाहिजे, निर्यातक्षम गुणवत्ता काढली पाहिजे. एक बलराम सारखा पोरगा तरुण उत्तम केळीची निर्यात करतोय आणि म्हणून असे नवयुवक जर का पुढे आले आणि त्यांनी केळीच्या बाजारपेठेमध्ये, इंटरनॅशनल बाजारपेठेमध्ये काम करायचं ठरवलं तर मला वाटतं प्रचंड मोठी मागणी परदेशामध्ये केळीला आहे, ती अजून आपण टॅप केलेली नाही. आणि म्हणून केळीच्या भावावर कायमस्वरूपीचा जर काय तोडगा असेल तर मला असं वाटतं केळी निर्यात हा त्याचा खूप मोठा तोडगा ठरू शकतो असं मला वाटतं. आणि म्हणून असा सारासार सगळा विचार करून केळी लागवडीचं नियोजन आपण केलं पाहिजे.
म्हणजे स- सर्वात जास्त कमी केळी मार्केटमध्ये कोणत्या कोणत्या महिन्यात येते आणि मग त्याचा भाव असतो?
सर्वसाधारणपणे जर आपण बघितलं तर केळी ऑगस्ट महिन्यापासून मार्केटमध्ये कमी येते.
बरोबर.
August, September, October, November, December, even जानेवारी, फेब्रुवारी हे जे महिने आहे या महिन्यामध्ये केळीची आवक बाजारामध्ये कमी असते. ऑगस्टपासून इतर फळांची आवक बाजारामध्ये, आंबा संपलेला असतो, द्राक्ष सुरू संपलेला असतं, सफरचंद सुरू व्हायचं असतं, संत्रा संपलेला असतो आणि म्हणून या पिरियडमध्ये एकमेव केळीचं फळ बाजारामध्ये उपलब्ध असतं. म्हणून सर्वसाधारणपणे जुलै, August, September, October, November, December पर्यंत केळीच्या कापणी, जानेवारी फेब्रुवारी पर्यंत केळीच्या कापणी होणं गरजेचं आहे.
November, December हे दोघी महिने चांगले होते.
लागवड केव्हा केली पाहिजे, तेव्हा ते निघायला पाहिजे तेव्हा?
उदाहरण जर आपण घेतलं की आम्हाला जुलैमध्ये केळी पाहिजे तर लागवड आपण निश्चितपणाने ऑगस्ट एंडिंगला करावी,
एप्रिलमध्ये.
हम्म, हम्म.
बरोबर. आपल्याला ऑगस्टमध्ये केळी पाहिजे, आपण सप्टेंबर एंडिंगला लागवड करावी. आपल्याला सप्टेंबरमध्ये केळी पाहिजे, ऑक्टोबर एंडिंगला. ज्या लागवडीच्या महिन्यापासूनचे दोन पुढचे बारा महिने, अकरावा आणि बारावा महिना हा केळी कापणीचा महिना आहे. आम्हाला दसरा दिवाळीमध्ये केळी पाहिजे असेल तर आपल्याला डिसेंबरमध्ये लागवड केली पाहिजे. आपल्याला आत्ता केळी कापणीला पाहिजे असेल तर आपण साधारणपणे जानेवारी फेब्रुवारीमध्ये केळीच्या लागवडी केल्या पाहिजे.
धन्यवाद साहेब, आपण आपली अमूल्य माहिती दिली, वेळ दिला त्याबद्दल पुन्हा आपला आभार आणि तुमचं स्वागत शिरपूरमध्ये परत.
Thank you, thank you, thank you, <laughs> thank you, thank you.
एक फक्त एक प्रश्न होता सर, या दिवसामध्ये केळीचे पानं कापत नाही बुवा, कोरडे पानं काढत नाही, तर काढायचे का नाही बुवा असं?
हा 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 नाही, असं आहे, तुमची केळी जर मार्च एंडिंगच्या पहिले संपत असेल, बरोबर, तर आपण पानं थंडीमध्ये यासाठी काढत नाही की खोळाला त्याचं प्रोटेक्शन मिळतं थंडीपासून.
बरोबर.
तर गादीवाफा आहे, डबल लॅटरल आहे, जैनची टर्बोटॉप पी सी नावाची लॅटरल आहे, जे पेअर प्रेशर कॉम्पेन्सेटिंग असल्यामुळे सारखं पाणी देत आहे. वर्षभराचं फर्टिगेशनचं शेड्यूल आहे, जे जैन तंत्रज्ञानाचं शेड्यूल आपण म्हणतो. आणि विशेष हे आहे की आठ महिन्यामध्ये ग्रँड नाईन केळी कापणीला तयार आहे. हे जर सगळ्यात इथं काय असेल, अट्रॅक्शन काय असेल तर ते आहे प्रोटेक्टेड शेती आहे. आणि ही बघा पंचवीस ते तीस फूट उंच रेड बनाना आहे, ज्याला कॉस्मेटिक लुक आहे. जी केळी लाल रंगाची आहे ही पाच रुपये ते दहा रुपयाला एक केळी मुंबईमध्ये विकल्या जाते. बंथल केळी भाजीसाठी वापरल्या जाते, नेंद्रन केळी चिप्ससाठी मोठ्या प्रमाणात वापरल्या जाते, पुवन खाण्यासाठी आहे आणि इलाकी प्रीमियममध्ये विकल्या जाते. आणि म्हणून हे तंत्रज्ञान शेतकऱ्याने यावं, बघावं, शिकावं, अवलंबावं. Seeing is believing, learning by doing, का नाही? डोळ्याने प्रत्यक्ष बघा आणि शिका. डोळ्याने पाहिलेला बेड आणि डबल लॅटरल विचारावं लागणार नाही पुन्हा कसं टाकायचं.
का नाही? आणि म्हणून या ठिकाणी जे जवळपास सत्तर पिकांचं प्रात्यक्षिक, ठिबकचं सगळं प्रात्यक्षिक, ॲटोमेशन, फर्टिगेशन, इरिगेशन ही जी सगळे तंत्रज्ञान या ठिकाणी मांडलं, त्याचा मूळ हेतूच हा आहे की शेतकरी बंधूंना ह्या प्रत्येक गोष्टीचं ज्ञान मिळावं, ते अवगत व्हावं आणि त्याच्यातनं त्यांनी आपली प्रगती करावी, म्हणून या कृषी महोत्सवाचं आयोजन आहे. फक्त चौदा तारखेपर्यंत आता कृषी महोत्सव आहे, फार कमी दिवस, सात दिवस आठ दिवस आपल्या हातामध्ये आहे. आणि म्हणून उरलेल्या सगळ्या राहिलेल्या शेतकरी बंधूंना सुद्धा आपण या महोत्सवामध्ये सामील केलं पाहिजे, त्यांनाही पाठवलं पाहिजे. आपणही चांगली शेती करतोय, इतरांनीही चांगली करावी, हा एकंदरीत हेतू. जवळपास देशभरातनं दीड हजार शेतकरी दररोज असतात, पंधराशे, सोळाशे, अठराशे, एकोणावीसशे, आणि उत्स्फूर्त प्रतिसाद शेतकऱ्यांचा या कृषी महोत्सवामध्ये आपला आहे. आणि म्हणून आपण आलात, सगळ्यांचं स्वागत. अजून इतरांना सगळ्यांना पाठवावं, त्यांनाही या संधीचा फायदा घेऊ द्यावा, एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.